नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अर्धा लिंबू पिळून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर पीठ इथे मी हलकं दाबून आणि चाळून घेतलेलं आहे. यानंतर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे पाव वाटी रवासुद्धा घ्यायचा. त्यानंतर एक चमचा लिंबाचा रस घालायचा. तर इथे आपण अर्धा लिंबू पिळून घेऊयात. यानंतर ज्या वाटीने रवा व गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे एक वाटी पाणी घालायचं. तर पाण्याचा वापर जास्त नाही करायचा, म्हणजे एक वाटी पाणी पुरेसं आहे. आता हे आपण मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. तर मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा, मिक्सरला फिरवून घेतल्यामुळं काय होतं, यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत व सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स होतं. आता यानंतर एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी, हे आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तर आता या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून यामध्ये ओतते. तर इथे आपल्याला पीठ अजिबात पातळ करायचं नाही, नाहीतर रेसिपी व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे ही काळजी आवर्जून घ्यायची की हे पीठ थोडंसं घट्टच राहिलं पाहिजे. तसेच यामध्ये आपण जो रवा वापरलेला आहे तो बारीक मोठा कोणताही चालेल. तर इथे मी शिरा उपमा बनवतात तो रवा वापरलेला आहे, कारण आपल्या घरी तोच असतो. तर आता ही कन्सिस्टन्सी पहा, खूप पातळ नाही बनवायचं, यापेक्षा थोडंसं घट्ट झालं तरीही चालेल. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तर यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. आता एक 5 मिनिटानंतर पाहूया. तर हे पहा, बॅटर चांगलं फुललेलं आहे, म्हणजे रवा चांगला भिजलेला आहे आणि हे बॅटर पहा आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर यापेक्षा सुद्धा घट्ट असलं तरीही चालेल, पण जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर रेसिपी व्यवस्थित बनत नाही. व जर पातळ झालंच म्हणजे थोडंसं सैल झालंच तर यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स केलं तरीही चालेल. आता यानंतर बाकीची साहित्य घालूयात. तर यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा, तसेच 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची, तसेच 1 चमचा जिरे घालायचे. तर यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं, तर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर यामध्ये आपण थोडासा गरम मसाला व धना पावडर सुद्धा वापरू शकतो. त्याचप्रमाणे थोडासा कढीपत्ता सुद्धा चिरून घातला तर ही रेसिपी अगदी टेस्टी तयार होते. आता हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं व यानंतर आता यामध्ये अगदी थोडासा म्हणजे छोटा अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा.
व तो यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. मिक्स करताना चमचा एकाच दिशेने फिरवायचा, म्हणजे सोडासुद्धा यामध्ये चांगला मिक्स होतो व पीठसुद्धा छान फेटले जाते. तर आता हे पीठ पहा छान फुलून आलेलं आहे. लिंबू व सोडामुळे हे पीठ चांगलं फुलून येतं. आता यानंतर गॅसवर आप्पे पात्र ठेवायचं. आता आप्पे पात्र थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तर अगदी तेलाचा खूप कमी वापर करायचा आहे, फक्त 2-3 थेंबच मी प्रत्येक साच्यामध्ये घातलेलं आहे. आता यानंतर लगेचच गव्हाच्या पिठाचं जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते बॅटर प्रत्येक साच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. जास्त भरायचं नाही, कारण हे नंतर फुलून येतं, त्यामुळे थोडंसं कमीच भरायचं. तर आता हे पहा लगेचच यावरती बबल्स येत आहेत, तर लगेचच यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 2 ते 3 मिनटं असंच हे झाकण यावरती ठेवायचं. तर आता 2 ते 3 मिनिटातच हे तयार होतं. तर हे पहा याचा कलरसुद्धा थोडासा बदललेला आहे आणि किती छान जाळी पडलेली आहे, वरूनच तुम्ही बघू शकताय. आता हे आप्पे आपण पलटून घेऊया. तर पलटताना हे मधले आप्पे आधी पलटून घ्यायचे, कारण ते सर्वात आधी तयार होतात. तर बॅटर भरताना सुद्धा पहा आपण आधी साईडनं भरलं होतं आणि नंतरच मध्ये बॅटर भरलं होतं, पण पलटताना मात्र मधले आप्पे आधी पलटून घ्यायचे. तर बघू शकताय किती छान कलर आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण साईडचे आप्पेसुद्धा पलटून घेऊयात. आता आप्पे पलटून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवण्याची काही गरज नाही, फक्त हे त्या साईडने चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर दुसरी साईड भाजताना जास्त वेळ लागत नाही, फक्त मिनिटभरातच हे तयार होतात. तर आता एक 1.5 मिनटं झालेली आहेत. आता हे आपण आप्पे या आप्पे पात्रातून काढून घेऊया. आणि हे पहा काय मस्त कलर आलेला आहे आणि मस्त जाळीसुद्धा पडलेली आहे आणि आप्पे छान टम्म असे फुगलेले सुद्धा आहेत. तर हे पहा आपल्याला जर अजून जास्त भाजलेले आवडत असतील तर अजून मिनिटभरासाठी यामध्ये ठेवून द्यायचे. तर आता मधले आप्पे आपण काढून घेतलेले आहेत. आता साईडचे आप्पे मात्र अजून 1 मिनिटभर ठेवावे लागतात, कारण साईडचे आप्पे लवकर तयार होत नाहीत. तर आता फक्त मिनिटभरानंतर आपण हे आता काढून घेऊयात. तर हे पहा वाव काय मस्त जाळी पडलेली आहे आणि साईडचे आप्पेसुद्धा छान असे तयार झालेले आहेत. तर हे पहा प्रत्येक एक आप्प्याला छान अशी जाळी पडलेली आहे, छान कलर आलेले आहेत आणि छान असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. तर प्रत्येक आप्पे अगदी छान जाळीदार झालेले आहेत. तर हे पहा अगदी शेवटचा सुद्धा पहा मस्त टम्म फुगलेला आहे आणि मस्त जाळीदार असा तयार झालेला आहे. तर आता इथे उरलेल्या बॅटरचे सुद्धा असे छान असे आप्पे बनवून घेऊयात. तर तेलाचा खूप आपण इथे कमी वापर केलेला आहे, यापेक्षा तेल कमी वापरलं तरीही चालेल, जास्त तेल जर वापरलं तर मात्र आप्पे तेलकट होऊ शकतात.
तर अगदी कमी तेलाचा वापर करायचा आणि यामध्ये आता आपण बॅटर घालायचं. तर पट्टापट हे बॅटर घालायचं, कारण यामध्ये आपण लिंबू सोडा घातलेला आहे, त्यामुळे ते पटकन फुलून येतं. व बॅटर आप्पे पात्रामध्ये भरताना आधी साईडच्या साच्यांमध्ये भरायचं व नंतरच मधल्या साच्यांमध्ये भरायचं व शिवाय ते थोडंसं कमी भरायचं, कारण ते छान असं फुलून येतं. तर बघू शकताय लगेचच हे आप्पे फुलायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर आपले हे बॅटरसुद्धा अगदी बरोबर झालेलं आहे. आता यावरती लगेचच झाकण ठेवायचं व 2 मिनिटात एका साईडने हे छान असे आप्पे तयारसुद्धा होतात. तर हे पहा काय मस्त फुललेले आहेत आणि कलरसुद्धा बघू शकताय काय मस्त कलर आलेला आहे या आप्प्यांना. आता हे आप्पे पट्टापट आपल्याला पलटून सुद्धा घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी मधले आप्पे पलटायचे आणि त्यानंतरच हे साईडचे आप्पे पलटायचे. तर वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे आप्पे तयार होतात. तर इथे बघू शकता इथे आपले सर्व आप्पे तयार झालेले आहेत आणि फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून बरेचसे आप्पे तयार होतात, म्हणजे अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. आणि हे आपले तिखट आप्पे खूप टेस्टी लागतात, पौष्टिकसुद्धा आहेत, मुलं तर अगदी आवडीने खातात. शिवाय कोणत्याही पूर्वतयारीशिवाय अगदी झटपट बनतात. आपण हे डब्याला सुद्धा देऊ शकतो. अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे मस्त आप्पे तयार होतात. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता यातील एक आपण तोडून पाहूया. तर हे पहा काय मस्त कलर आहे आणि वरूनच याची जाळी किती छान दिसते. आता हे पहा, वाव, आतून सुद्धा अगदी मस्त जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकताय अगदी कमी तेलामध्ये बनवलेले आहेत आणि मऊ सूत तयार होतात. खरंच खूपच छान आहेत. आता आपण हे आप्पे हवं तर असेच खाऊ शकतो, असेच सुद्धा खूपच छान लागतात किंवा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा एखाद्या चटणीसोबत सुद्धा खूप छान टेस्टी लागतात. तर इथे माझ्याकडे आता चटणी आहे, तर आपण आता हे आप्पे चटणीसोबत खाऊयात. तर हे पहा दिसतानाच किती छान दिसतात. वाव, टेस्टला तर खूपच भारी आहेत, खरंच खूप छान लागतात. गव्हाच्या पिठाचे आप्पे इतके अप्रतिम तयार होतात ना, तुम्ही खरंच एकदा नक्की करून पहा, म्हणजे याची टेस्ट तुम्हाला सुद्धा कळेल. एकदा जर तुम्ही खाल ना तर आठवड्यातून 2-3 वेळा नक्की बनवाल, इतकी टेस्टी हे आप्पे लागतात व घरातील सर्वजण अगदी हट्टाने मागून खातील. आणि हा आपण कमी तेलामध्ये बनवलेला आहे, पौष्टिक आहे, कमी वेळेत बनतो, अगदी झटपट बनतो, कोणतीही पूर्वतयारी न करता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.